Navkesari news मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आपण आहोत ठाण्यातल्या वर्तकनगर इथं असणाऱ्या साईबाबा मंदिरमध्ये. आज साईबाबा मंदिराच्या या ठिकाणी गेले अनेक वर्षे ज्यांनी समाजमनाचा भान ठेवून समाजातल्या प्रत्येक घटकांना न्याय दिला आणि त्याचबरोबर शहापूर तालुका ही शिवरायांची गर्भसंस्कार भूमी म्हणून ओळखली जाते आणि त्याच शहापूर तालुक्यातलं समाधी आपणाला जी संजीवनी समाधी रामनाथ महाराज यांची संजीवन समाधी समाधी आहे ती संपूर्ण आपणाला ही प्रदक्षिणा भिक्षा फेरी आहे ते आपणाला ठाण्यामध्ये आलेली आहे आणि त्या अनुषंगानं आपणाला घर बसल्या प्रत्येकाला या ठिकाणी आपणाला एक दर्शन मिळावं ह्या माध्यमातून नवकेसरीने घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट आहे. मित्रांनो, ही संजीव समाधी आहे ते आपणाला आपण बघू शकतो की ज्या ठिकाणी शहापूर तालुक्यामधली आपणाला भातसा नगरीत असणाऱ्या जवळ ही संजीवन समाधी आहे आणि त्याचबरोबर आपण बघू शकतो या ठिकाणी अनेक या ठिकाणी शिष्य जोडलेले आहेत, अनेक वर्षांची परंपरा या ठिकाणी जोडलेली आहे आणि ज्या मठदीप्ती आहेत या ठिकाणी आलोकनाथ महाराज सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी गेले अनेक वर्षांची परंपरा जपणार आहे. शिवरायांची गर्भसंस्कार भूमी म्हणून ओळखले जाते. मी आमच्या त्यांच्या जातो. बंधू, काय आनंद होतोय आज आपणाला संजीवन समाधीचे प्रत्यक्ष या ठिकाणी आपणाला या ठिकाणी पावले आलेले आहेत. काय वाटतं आपल्याला पादुकांचं दर्शन घेण्यासाठी लोकांची गर्दी या ठिकाणी आली, काय वाटतं?
नक्कीच भिक्षा फेरी 2025 निमित्ताने आज मी वर्तक नगर ठाणे साईबाबा मंदिर इथे आलेलो आहोत. परमपूज्य सद्गुरू रमणजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली जी आपली भूमी आहे तानसा, तिथे गाणगापूरचं जे रूप आहे प्रति गाणगापूर म्हणून फेमस, करेक्ट, शहापूरला तानसा तालुक्यामध्ये.
प्रत्येकाने आपण बोलत होतो.
तर भिक्षाफेरी 2025च्या निमित्ताने आजची फेरी वर्तकनगर ठाण्याला आहे. तर आपण बघू शकता की सुंदर अशा पादुका दत्त महाराजांच्या आहेत, ज्या पुराणिक आहेत आणि दत्त महाराज म्हणजे ज्यांनी स्वतः 24 गुरु केले, त्यांची भिक्षा फेरीचा मी त्या आनंद घ्यायला आणि आशीर्वाद घ्यायला आलेलो आहे. माझ्याबरोबर बरेचसे असे भाविक ते दर्शन घेऊन सुखमय झालेले आहेत, आशीर्वाद घेतलेला आहे. ह्याच वर्षी नाही म्हणा, मी बरेच वर्ष ह्या समाधीच्या दर्शनासाठी, पादुकांच्या दर्शनासाठी येतो. आज विशेष म्हणजे स्वतः मठाचे अधिपती आलोकनाथ महाराज आपल्या बरोबर आहेत. तुम्ही त्यांच्याशी सुद्धा त्यांचे अभिप्राय जाणून घ्या. तर मला इथे येऊन मला खूप असं प्रसन्न वाटलं आणि खूप आनंद झाला. तुम्ही सगळ्या भिक्षाफेरीमध्ये आवर्जून या आणि देवाचा आशीर्वाद घ्या. दत्त महाराज तुमच्या सर्वांच्या पाठी राहतील आणि प्रति गाणगापूर जे भातसाला स्थान आहे तिथे सर तुम्ही नक्की भेट द्या.
आपण बघू शकतो लाईव्हच्या माध्यमातून आपण घर बसल्या प्रत्येकाला आपणाला हा दर्शन सोहळा खऱ्या अर्थानं स्वयंभू दत्तात्रय सिद्ध पादुका दर्शन भिक्षा फेरी सोहळा 2025 मधली आपण लाईव्ह दृश्य आपण बघताय नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपण बघतोय. त्याचबरोबर मठाधिपती आपल्याकडे आलोकनाथ महाराज जोडलेले आहेत, आपण त्यांच्याकडे जातोय. महाराज नमस्कार. महाराज, आज आपण प्रदक्षिणा फेरी ते भिक्षा प्रदक्षिणा फेरी 2025 मध्ये आपण ठाणे नगरीमध्ये आलेला आहे. ठाणेकरांना पादुकाचं दर्शन मिळणार आहे, घर बसल्या दर्शन मिळणार आहे. काय व भक्तगणांना एक काय संदेश द्या?
लक्षात घ्या, भगवान दत्तात्रेय हे पूर्ण विश्वाचे गुरु आहेत. जेव्हा सृष्टी अज्ञान स्वरूपी होती तेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देव एकत्र येऊन जी शक्ती निर्माण झाली म्हणजे दत्तगुरु. दत्तगुरु हा अवतार मनुष्याच्या शरीरामधला असणारा विकार, दंभ हा विनाश करून त्याला ज्ञान देऊन त्याचा उद्धार करण्याकरता झालेला आहे. आज या भूतलावर महाराजांच्या निर्गुण पादुका फार क्वचित ठिकाणी आहेत. जशा गाणगापूर क्षेत्रामध्ये निर्गुण पादुका आहेत, गिरनार क्षेत्रामध्ये निर्गुण पादुका आहेत, नरसोबाच्या वाडीला ज्या विमल पादुका आहेत, मनोहर पादुका औदुंबर क्षेत्रामध्ये आहेत, तसेच सिद्ध पादुका ह्या भगवान दत्तात्रेयांच्या तानसा क्षेत्रामध्ये रमणनाथ महाराज या संजीवन समाधी सानिध्यामध्ये भगवान दत्तात्रेयांनी प्रगट होऊन रमणनाथ महाराजांना दिलेले आहेत. रमणनाथ महाराज हे दत्तात्रेयांच्या 24 अनुयायांपैकी 17वे अनुयायी आहेत आणि हठयोगाने तपश्चर्या करून दत्तात्रेयांना प्रसन्न करून महाराज जेव्हा प्रगट झाले तेव्हा त्यांनी त्यांच्या पायातल्या ज्या पादुका दिल्या त्या काष्ट पादुका म्हणजे सिद्ध पादुका आहे. आणि अशा या सिद्ध पादुका वर्षातून एकदा समस्त भक्तगणांना दर्शनाकरता अगदी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रांतामध्ये जात असतात. याचं पण श्रेय रमणनाथ महाराजांनाच आहे, कारण रमणनाथ महाराजांनी माझ्या प्रत्येक भक्तांनी त्या पादुकांना स्पर्श करून दर्शन घ्यावं. जेव्हा तो स्पर्श करतो, मस्तक स्पर्श करतो, तेव्हा त्याच्या शरीरातले दुःख, दैन्य, दारिद्र्य हे दूर होऊन त्याच्यामध्ये ज्ञानाची उत्पत्ती होऊन त्याच्या जीवनाचा उद्धार व्हावा म्हणून अनेक वर्ष तपश्चर्या केली. दत्तात्रेयांना प्रसन्न केलं आणि सांगितलं की मला एकच मागणं आहे, जे तुम्ही मला आशीर्वाद रूपी द्या की तुमच्या या पादुकांचा स्पर्श माझ्या प्रत्येक भक्ताला हा घेता आला पाहिजे. आणि मग दत्त महाराजांनी प्रसन्न होऊन सांगितलं की जिथे जिथे तुझी भिक्षेची झोळी जाईल तिथे तिथे मी पादुका स्वरूपामध्ये प्रत्येक भक्ताचा उद्धार करण्याकरता या क्षेत्रामध्ये मी प्रत्येक भक्ताचा उद्धार करण्याकरता येईल. आता ह्या ज्या पादुका महाराजांच्या ज्या सिद्ध पादुका आहेत त्या प्रापंचिक घरामध्ये जात नाही, त्याच्यामुळे प्रत्येक भक्ताने त्याचं दर्शन घ्यावं. या पादुकांचं पवित्रता खूप मोठी आहे, ती खूप मोठी पवित्रता पाळावी लागते, म्हणून मठाधिपती म्हणून मला प्रत्यक्ष तिथे हजर राहावं लागतं. त्याच्यामुळे हे मंदिरामध्ये आयोजन केलेलं आहे. आणि आज आमचे साई सेवा समितीचे जे नायबक्कर काका होते, आज त्यांनी इथे ह्या पादुकांचं अगदी आयोजन केलं. आज मंगेश दादा आहे, मंगेश दादा प्रत्येक वर्षी इथे आयोजन करतो आणि अगदी प्रत्येक भक्ताची सुव्यवस्था व्हावी, प्रत्येक भक्तांनी या पादुकांचं दर्शन घ्यावं म्हणून इथली साई सेवा समिती जी ट्रस्ट आहे ही अगदी दिवस रात्र मेहनत करून अगदी या महोत्सवाच्या निमित्ताने अगदी दत्त महाराजांचं स्वागत करण्याकरता अगदी पुढं असते. आणि आज मी एवढंच सांगेल की साईबाबांचं इथे प्रतिशिर्डी म्हणून हे मंदिर आहे आणि दत्तात्रयांचे इथे सिद्ध पादुका आलेल्या आहेत. आज गुरु शिष्याची एक भेट तर होतेच, पण त्याबरोबर हजारो भक्तगणांना दत्त महाराजांचा अगदी स्पर्श करून दर्शन भेटतं आणि त्यांचं पुण्य पूर्ण नायबागकर कुटुंबाला जातं. मी एवढंच सांगेल.
महाराज, एक माझा प्रश्न आहे. महाराष्ट्रातली जी तरुण पिढी आहे ही एकीकडे आपण भरकटलेले बघायला ते वाव मार्गाला जाते, अशा वेळेला आपण या भिक्षेफेरीच्या माध्यमातून तरुणांना काय संदेश द्याल?
बघा, मी एकच सांगतो, भारतभूमी ही देवभूमी आहे. आज जगामध्ये कुठल्या भूमीला देवभूमी बोललेलं आहे का? तर नाही. भारतभूमीला देवभूमी याच्यासाठी बोललेलं आहे की या भारतभूमीमध्ये सर्व देवतांनी जन्म घेतलेला आहे, अवतार घेतलेला आहे, ऋषीमुनींनी अवतार घेतलेला आहे आणि ऋषीमुनींच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. या भूमीमध्ये कुंभमेळा भरतो. जगामध्ये कुठे कुंभमेळा भरतो का? नाही. याच भारतभूमीमध्ये कुंभमेळा भरतो. त्यामुळे ते आपलं अनुकरण करते. हे फार मला आपले जे संस्कार आहे, आपली संस्कृती आहे, त्या संस्कृतीची ओळख करून देणं हे गरजेचं आहे. मी कुठल्या धर्माच्या विवादामध्ये जात नाही, पण मी एवढंच सांगतो, जसा इस्लाम धर्मामध्ये लहान मुलाला नमाज पडण्याकरता जसं मस्जिदीमध्ये नेलं जातं, तसंच आपल्या मुलाला संस्कार म्हणून कुठल्या तरी मंदिर, जे आई वडिलांना मंदिर आवडत असेल त्या मंदिरामध्ये जर नेले तर त्याला देवाबद्दल, आपल्या संस्कृतीबद्दल आपुलकी निर्माण होईल आणि एक कुठेतरी त्याला एक आत्मबळ वाढेल की आपल्या पाठीमागे ईश्वराची कृपा आहे आणि त्या कृपेने त्याच्या जीवनामध्ये यश संपादन करण्याकरता त्याला जरूर त्या ईश्वराप्रती आवड निर्माण होईल आणि ज्याला ईश्वराप्रती आवड झाली तो कधी वाम मार्गाने भटकणार नाही.
खऱ्या अर्थानं आपणाला मठाधिपती आपणाला आलोकनाथ महाराजांनी सांगितलं की जर संस्कार, ह्या संस्काराचं मूळ आहे ते आई वडील आहे, तर आई वडिलांनी आपल्या मुलांना खऱ्या अर्थानं संस्काराची देणगी द्यायची. एक वेळी संपत्ती आपल्या नसेल चालेल, पण विचाराची संपत्ती असणं गरजेचं. माझ्यावर दादा जोडलेत. बंधू, काय आनंद होतोय आज मठाधिपती आलोकनाथ महाराज या ठिकाणी आलेले आहेत आणि संजीवनी समाधी, तशी शहापूर तालुका ही शिवरायांची गर्भसंस्कार भूमी म्हणून ओळखली जाते आणि